तर मित्रांनो, आज कुठे आलो माहिती नाही. हे बघा, हा साईनाथ आणि हा वेदांग आणि दादा आणि हर्ष पाठीमागं येतो. कुठल्या कुठं पोचलो कोणाला काय माहिती नाही. खंयची? आता कुठून कुठं पोचतो ते पाहूया, कुठून वाट भेटते ती.
अरे सकल देवता न्हंयचेर पळय यो. न्हंयचेरूच वयता जाल्यार सकल.
दादा बघा.
चष्मा काढला तर मित्रांनो काय दिसत नाही.
ते दोघे जण पुढे गेले, मी तिघ पाठीमाग.
असं साईनाथ पुढे आल्या खंय पावतले आमी. हा.
ते तोट पुढे आ.
कुठल्याच्या टायमार पळोवंक ना, खंयच्या खंय व्हरा.
वेदलोच वयता फाटल्यान फाटल्यान तेच्या.
ह्या जंगलात मोठी मोठी जिवाणी असतात.
अरे इती चवथीक फळां हाडटा न्हय तूं. हा येवया न्हू चवथीक.
वाटेरूच.
मित्रांनो, अळम्यांच्या नादात कुठून कुठं पोचलो बघा, पण अजून एक अळम्याचं काय भेटलं पण नाही. दादाला चढ आशा म्हणून आलो एवढ्या जंगलात.
हो हो.
अरे बघ खूप हा.
ताई बघून पान मोड.
चुके ते.
पान मोडशी.
भूत आरडायला लागली बघा वाटेत. हा मोठा आदिवासी. वाट पण नाही.
न्हंयचेर न्हंयचेर करून.
मित्रांनो बघा वाट कशी आहे ती. ओय. खंय रे ते?
होय पळय कसली झाडां ह्या हितून भंय कोणे हात खाल्लो.
ती गावता मरे.
शेवटी मित्रांनो चांगली वाट भेटली आम्हाला, ही बघा. आणि ते आदिवासी दोघं पुढे गेले आणि आम्ही पाठून. खूप चालून वाट भेटली. आता बघा धबधब्याकडे जाऊया. ते बघा, आणि वेदांग आणि साईनाथ पाठीमागं आहे, त्यांनी फिरवून फिरवून आणलं. थांबा, तुम्हाला मस्त असा धबधबा.